नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत chicken gravy. नेहमीच त्याच त्याच टाईपचं चिकन खाऊन आपल्याला कंटाळा येतो. आज आपण इथे बनवणार आहोत रेस्टॉरंट साय स्टाईलचं chicken gravy. नेहमीच आपण सुकं खोबरं, तीळ याचं वाटण वापरून chicken gravy करतो, पण आज आपण वेगळ्या पद्धतीनं chicken gravy करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे आणि होणारी जी chicken gravy आहे एकदम छान अशी मखमली, तोंडात विरघळणारी, वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीची आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि ही chicken gravy तुम्ही रोटी, पराठा, भात कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला विथ बोन चिकन अर्धा किलो लागेल. कुठलंही मॅरिनेशन करायचं नाही आहे, फक्त चिकन स्वच्छ धुवून नितळून घ्यायचं आहे. आता आपण कोरडा मसाला आपण तयार करूया. त्यासाठी लाल मिरच्या चार घ्यायच्या आहेत, त्या कोरड्याच परतवायच्या आहेत. काजू पंचवीस ग्रॅम घ्यायचे आहेत. काजूही मंद गॅसवर भाजायचे आहेत. आता एका कढईत परत तेल चार चमचे घ्या. तेल गरम झाले की कांदे दोन बारीक चिरून टाका. मंद गॅसवर हा कांदा पाच ते सहा मिनटं परतायचा आहे. कांदा अगदी लालसर ब्राऊन असा व्हायला पाहिजे. तोपर्यंत आपण हा मसाला वाटून घेऊया. याची अगदी बारीक पावडर करून घेऊया. या पद्धतीने अशी पावडर करून घेतली. आता लाल टोमॅटो दोन कट करून टाका. आले दोन इंच आणि लसूण पाकळ्या दहा. हे सगळं एकत्र करून अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे. बघा किती सुंदर असा कलर तयार झालेला आहे आणि छान बारीक पेस्ट झालेली आहे. त्यामुळे चिकनला येणारा कलरही खूप छान येतो आणि चवीलाही खूप उत्तम लागतं. इथे माझ्याकडून क्लिप एडिट झालेली आहे. कांदा भाजल्यानंतर आपल्याला हळद, तिखट आणि धणे पावडर हे सगळं टाकायचं आहे आणि मंद गॅसवर एक दोन मिनटं पावडरही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला चिकन टाकायचं आहे आणि चिकन आता एक दोन ते तीन मिनटं आपल्याला परतवायचं आहे. मंद गॅसवर आपल्याला हे चिकन परतवायचं आहे.
आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला पाच मिनटं जोपर्यंत चिकन थोडंसं ब्राउनिश होत नाही तोपर्यंत मंद गॅसवर परत हलवायचं आहे. साधारण एक पाच मिनटं आपल्याला हे भाजायला लागेल. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मसाले सगळे करपतील. तर चिकन आता आपलं ब्राऊन झालेलं आहे. आपण तयार केलेली मसाला पेस्ट टाकू. तर मसाला पेस्ट व्यवस्थित परतवून घेऊ. आता मसाला पेस्टला चांगलं तेल सुटण्यासाठी आपण एक दहा मिनटं मंद गॅसवर ठेवू. दहा मिनटानं बघूया, छान तेल सुटलेलं आहे, मसालाही व्यवस्थित भाजला गेलेला आहे. पण जेव्हा आपण दहा मिनटं ठेवतो तेव्हा अधूनमधून आपल्याला हलवायला पाहिजे, कारण काजूची पेस्ट असल्यामुळे ती खाली लागू शकते. आता साधारण दोनशे मिली किंवा एक ग्लासभर दोन पाणी आपल्याला गरम पाणी आपल्याला चिकनमध्ये टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे. तर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम मसाला अर्धा टीस्पून टाकायचा आहे. तव्यावर कसुरी मेथी एक टीस्पून गरम करायची आहे आणि त्याची ड्राय रोस्ट पावडर करायची आहे. डायरेक्ट कसुरी मेथी नाही टाकायची, पावडर करून टाकायची आहे. तर सगळं व्यवस्थित मिक्स करूया. टेस्ट घेऊन मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. तर मीठ व्यवस्थित सगळ्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया. तर जवळजवळ एक मंद गॅसवर पंधरा मिनिटासाठी आपल्याला चिकन आणि ग्रेव्ही शिजण्यासाठी ठेवूया. पंधरा मिनिटानंतर आपली ग्रेव्ही छान शिजलेली आहे, चिकनही छान शिजलेलं आहे. हे बघा, चिकन अगदी मऊ छान शिजलेलं आहे.
वरून कोथिंबीर टाकूया आणि आपली chicken gravy रेस्टॉरंट स्टाईलची तयार आहे चपाती किंवा पराठ्यासोबत खाण्यासाठी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन चटपटीत आणि हेल्दी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.